हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता इथे मी सुगड जे असतात ना, तर ते पूजणार आहे. त्याआधी मी सर्व तयारी इथे करून घेतलेली आहे. जे वाण आहे ते एका ताटामध्ये काढून जे सुगड आहे तर ते पण मी इथे आणून ठेवलेलं सर्व. खाली पाट घातलं मी देवाच्या समोर इथे पूजा मांडणार आहे. त्यावरती एक वस्त्र टाकलं. त्यानंतर मग आपल्याला जे सुगड पूजायचे आहे ना, तर त्याखाली असे तांदूळ आपल्याला टाकायचे असते. खाली एकदम खाली असं कोणतीही देवाचं जे साहित्य असतं ना, तर ते ठेवायचं नसतं. त्याआधी आपल्याला तांदूळ वगैरे टाकायचे. त्यानंतर मग इथे तयारी बघू शकता तुम्ही. तर इथे मी आता सगळी पूजेची तयारी करून घेतली आणि आवरून घेतलं. आधीच तयारी का करून घेतली, कारण की मग आपण साडी वगैरे घालतो ना, तर मग काही सुचतच नाही. त्याच्यामुळे मी सर्व तयारी करून घेतली. देवाच्या इथेच मी सर्व साहित्य आणून ठेवलेलं होतं. त्यानंतर मग मी माझं आवरून घेतलं. तर इथे आता जे सुगड आहे ते एक एक करून मी इथे ठेवते. तर सर्वात आधी आपल्याला या सुगडाची पूजा करायची असते. आपण जे काही वाण तयार केलेलं असतं तर ते इथे आपल्याला द्यायचं असतं आणि देवाला द्यायचं. त्यानंतर मग तुळशी आईला द्यायचं आणि मग त्यानंतर आपण मंदिरामध्ये जायचं. तर जे सुगड ठेवलेले आहेत त्या प्रत्येक सुगडला मी हळदी आणि कुंकू लावत आहे. तर इथे आता माझी पूजा चालू आहे. तर सर्वात आधी मी मकर संक्रांतीचं जे महत्त्व आहे ती का म्हणजे करतात ना, तर ते थोडक्यात तुम्हाला सांगते. मकर संक्रांती हा भारतातील पौष महिन्यातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्यांचे वाण एकमेकांना श्रिया देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ या गोष्टी सुगडात भरून त्या देवांना अर्पण करतात. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणतात. हे सण उत्सव आपल्या जीवनाशी जोडलेले असे आहेत. त्यामुळे आपले खाणेपिणे, पोशाख यातसुद्धा आपण या सणांच्या दिवशी बदल आपण करत असतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने ओळखला जातो. या हवामानात उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, मुंगाची खिचडी या दिवशी आवर्जून करतात.
तीळ, गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात यांचा समावेश आवर्जून करतात. या दिवशी फळभाज्या रसरशीत असतात, म्हणून त्याचा वापर आपण भोगीच्या भाजीमध्ये करत असतो. ज्याने ही सृष्टी घडवली किंवा मग ज्याने धान्य आपल्याला दिले त्या शक्ती किंवा निसर्गाबद्दल कृतज्ञता आपण व्यक्त करतो. तर असा हा सूर्याचा मकर संक्रमणाचा उत्सव, सूर्याबद्दल आस्था, आदर व्यक्त करणारा, भर थंडीत ऊब देणारा आणि तिळगुळ देणारा, मायेची ऊबसुद्धा जपणारा सण म्हणजेच मकर संक्रांत आहे. तर तुम्हाला समजलेलंच असेल की मकर संक्रांती आपण कशासाठी आणि का साजरी करत असतो. तर इथे आता माझी जी सुगड पूजा आहे ती आता मी पूर्ण करून घेतलेली आहे. सुगडमध्ये आपण जे वाण तयार केलेलं आहे ना, त्यामध्ये बोरं, शेंगा, गव्हाच्या ओंब्या, हरभरा, ऊस, गाजर, वाटाणे, तर हे सगळ्या ज्या भाज्या आहेत, फळभाज्या, काही फळंसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे त्याचं आज पूजन करतात आणि एकमेकांना म्हणजे ज्या सुवासनी असतात तर एकमेकांना त्याचं वाणसुद्धा देतात. तर अशा प्रकारे माझी पूजा इथे झालेली आहे. तर त्यानंतर मग आता फुलं वगैरे अर्पण करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आजची पूजा यथासांग पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मग अगरबत्ती वगैरे मी लावून घेतलेली. पूजा झाल्यानंतर मग आता जे आपण तिळगुळाचे लाडू बनवलेले आहे तर देवांनासुद्धा आपण लाडूचा प्रसाद दाखवायचा असतो आणि जे सुगड असतात तर त्यांनासुद्धा आपण नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. तर इथे नैवेद्य वगैरे मी ठेवून घेतलेला. तर आजच्या दिवशीच मी हळदी कुंकूसुद्धा करणार आहे. तर हळदी कुंकूमध्ये मी आता जे काही साहित्य आणलं होतं, मला जे काही म्हणजे वाण म्हणतात त्याला, तर ते सुद्धा मी इथे ठेवलेलं आहे. त्याचीसुद्धा मी इथे पूजा करून घेणार आणि जेव्हा आता मंदिरामध्ये जाणार ना मी, तर तिकडेच मी हळदी कुंकूसुद्धा करणार आहे. तर जे काही वाण आहे ते मी इथे देवासमोर ठेवलं आणि त्याचीसुद्धा पूजा करून घेतलेली.
तर घरात वाण देऊन झालं. त्यानंतर मग आता तुळशी आईलासुद्धा इथे मी वाण देते. त्यानंतर मग जे वाण वाटण्यासाठी मी जे आणलेलं आहे ना, तर ते सुद्धा एक तुळशीला द्यायचं. त्यानंतर मग एक आपल्या देवाचं असतं. त्यानंतर मग ज्या सुवासनी स्त्रिया असतात ना, तर त्यांना वाण द्यायचं असतं. तर इथे मी आता तुळशी आईलासुद्धा एक वाण दिलेलं आहे. त्यानंतर मंदिरामध्ये जाते.
तर आता मी तुम्हाला माझी पूजा दाखवलेलीच आहे. मी जे वाण असतं ना देवाला आधी द्यायचं असतं, नंतर तुळशी आईला द्यायचं आणि नंतर मग आपण मंदिरात जाऊ शकतो. ज्या सुवासनी असतात ना 5, 7 किंवा मग 11, तर त्यांना मग नंतर आपण हळदी कुंकू करायचं असतं. जे वाण आहे त्यांना ते द्यायचं असतं. तर मी घरचं आवरून आता मंदिरात चालले आहे. सर्व मी आटपून घरची पूजा आता झालेली आहे, तुम्हाला मी दाखवलेलीच आहे. जे आपण सुगड आणतो तर त्याला आधी आपलं वाण द्यायचं असतं आणि देवांना वाण द्यायचं, त्यानंतर मग तुळशी आईला, त्यानंतर मग आपण मंदिरात जायचं. मग मंदिरामध्ये मग 5 किंवा मग 7 सुवासिनींना आपण हळदी कुंकू करायचं. तर आजच मी हळदी कुंकू करणार आहे. तर असं मी पहिल्यांदाच करत आहे की संक्रांतीच्या दिवशीच मी हळदी कुंकू म्हणजे जे काही वाण आणलेलं आहे मी ते देऊन देणार आहे तिथेच. परत मग आपण आजच हात के हात म्हटलं आजच आपण करून घेऊया. तर चला आता मंदिरामध्ये चालले आहे, तिथे शूट होतं का नाही ते, आणि आमच्या इकडे कशी संक्रांती साजरी करतात ना, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे हळदी कुंकू कसं करतात ना, तर तेच आज मी तुम्हाला दाखवते. तर चला मंदिरामध्ये.
तर इथे आता मी मंदिरामध्ये आले. सर्वात आधी मग देवीला मी हळदी कुंकू लावून घेते. त्यानंतर मग जे वाण आहे ना, तर ते मी देणार आहे. तर मला थोडा उशीरच झाला, कारण की 3 3:30 झाले असतील बहुतेक. तर आधी सर्व बायका येऊन गेलेल्या, थोड्याफार इथे होत्या. मला हळदी कुंकूसुद्धा करायचं आहे ना, त्याच्यामुळे 8 ते 9 बायका इथे होत्या, तर त्यांनाच मी हळदी कुंकू इथे केलेलं आहे. तर इथे आता फोटो वगैरे आम्ही काढत आहे आणि थोडंसं मी व्हिडिओ रेकॉर्डिंग पण केली. आणि एका मुलीने कॅमेरा पकडला होता, तिला मी सांगत होते की असं आम्हाला म्हणजे रेकॉर्ड कर, तसं कर. तर तिने थोडंसंच केलं. तर मी तिला ते सांगत होते की तू इथून जा आणि आम्हाला सर्वांना एकेकीला घे.
तर मंदिरात गेले आणि हळदी कुंकू मी केलेलं सर्व, पण आठवणच न राहिली की व्हिडिओ वगैरे काढायचा. आणि त्यानंतर मग ह्या काकू आल्या, तर मी थोडंफार एका मुलीला सांगितलं की रेकॉर्ड कर म्हणून हळदी कुंकू करताना. तर जे वाण आहे ते पण मी सर्वांना इथे दिलेलं आहे.
तर अशा प्रकारे संक्रांती माझी झालेली आहे. तर साधी सिंपलच मी करत असते आणि मंदिरामध्ये एवढं काही रेकॉर्डिंग झालंच नाही, कारण की आपण पूजेमध्ये असतो, म्हणजे हळदी कुंकू होतं, म्हणजे मी आज करूनच घेतलं की हात की हात करून घ्यावं असं वाटलं की पुन्हा मग आज आज करू उद्या करू असं होतं. त्याच्यामुळे मग मी पहिल्याच दिवशी करून घेतलं. असं नेहमी नाही करत, पण याच वर्षी मी पहिल्याच दिवशी करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे संक्रांतीचा आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचीही संक्रांती कशा प्रकारे तुम्ही साजरी केली तेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर छोटासाच व्हिडिओ होता, तिथे काही मी रेकॉर्डिंग वगैरे काहीच केलं नाही, कारण की आपण जेव्हा हळदी कुंकू करतो ना तेव्हा लक्षात पण राहत नाही की रेकॉर्डिंग आता करायचं आहे आणि कॅमेरा ऑनच नसतो असं नाही. आणि तिथे कोणी असं म्हणजे पकडण्यासारखं पण नव्हतं, सगळ्या बायका हळदी कुंकूच तिथे करत होत्या, म्हणजे वाण वगैरे कोणी कोणाला देत होत्या. त्याच्यामुळे मी कोणाला मोबाईल वगैरे काही दिलं नाही की रेकॉर्डिंग करण्यासाठी. तर थोडंसंच मी शूट केलं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.